अमरावती जिल्ह्यातील रेवसा येथे संत ब्रह्मचारी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त भाविकांचा जनसागर उसळला. रेवसा येथील संत ब्रह्मचारी महाराजांच्या समाधीस्थळी प्रांगणात पुण्यतिथी महोत्सवानिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवात भजन, कीर्तन, होमहवन, रथयात्रा, ढोलताशा पथक, झाकी स्पर्धा, विदर्भस्तरीय खंजरी स्पर्धा, रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, विविध व्यायामाची प्रात्यक्षिके तसेच गोपालकाला आदी कार्यक्रम पार पडले. पुण्यतिथी महोत्सवाच्या काळात संपूर्ण गावाला पंढरीचे स्वरूप प्राप्त झाले होते. गावातील चौका चौकात धार्मिक व सुंदर अशी दृश्य साकारण्यात आली होती. प्रत्येक घरासमोर आकर्षक रांगोळ्या काढून संत ब्रह्मचारी महाराजांचे स्मरण करण्यात आले. या महोत्सवासाठी रेवसा परिसरातील तसेच तसेच दूरदूरवरून भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शविली. विशेषतः रेवसातील विवाहित मुली ब्रह्मचारी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाला आवर्जून हजेरी लावतात अशी श्रद्धा भाविकांमध्ये दिसून येते.